कसं काय इच्छा झाली?
आज आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळून साठ वर्षाचा वरी काळ उलटलेला आहे. त्यामध्ये लोकशाहीचा एक उत्सव म्हणून ग्रामपंचायत निवडणूक ही एक गावाची संसद असल्या प्रकारचं एक मोठं सभागृह आहे. या लोक या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण जनतेचे पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, शेतीचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न आज आपल्या देशामध्ये आवासून उभा टाकलेले आहेत. त्यामुळे हे आम्ही समस्या सोडवण्यासाठी पुढे आलेलो आहे.
तुमच्या परिवर्तन ग्रामविकास पॅनलचे जाहीरनामे काय आहेत?
मुळामध्ये ही निवडणूक लढवण्याच्या मागचा एक असा उद्देश आहे की गावातील जे आजपर्यंत राहिलेल्या विकासाचे अर्धवट काम आहेत, त्याच्यामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही विरोधी पक्ष विरोधी पार्टीला आपण बहुमताने निवडून दिलो, त्यांना चाळीस पंचेचाळीस लाखाची पाणी पाणी पेय योजना सुद्धा त्यांनी खोळंबून ठेवलेली आहे.
थांब, खाली.
तुम्ही पाहता रस्त्यामध्ये अर्धवट टाकीचं काम झालेलं आहे. त्यामुळं आज आमच्या या गावातील जनतेला पाणी विकत प्यायची वेळ आली आहे.
आला.
म्हणून हे पाण्याचा प्रश्न मुख्य प्रश्न आमच्या निवडणुकीचा आहे. दुसरा प्रश्न शिक्षणाचा आहे. शिक्षणाचा आज आपल्या गावामध्ये प्राथमिक शाळेची व्यवस्था आज गुरंढोरं बांधण्यासारखी झाली आहे. तर या शाळेच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व शाळा एकत्र आणून पहिली ते पाचवीपर्यंत मोठ्या प्रमाणात आज आपल्या गावातले विद्यार्थी याच शाळेमध्ये प्रवेश घेऊन विद्यार्थ्यांना ज्या प्रमाणात इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण घेतात त्याचप्रमाणे आम्ही या शिक्षणाचा दर्जा सुधारू.
वर रस्ता द्या.